नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण आहे ना बॅक नेक बघणार आहोत. पैठणी ब्लाऊजच्या साडीवरचा हे ब्लाऊज आहे आणि पैठणी साडीवरचं हे ब्लाऊज आहे आणि बॅक नेक डीप पॅटर्न बघणार आहोत. तर इथे मी बघा काठ जे आहेत ते कट करून घेतलेत आणि ते जॉईंट करून घेतलेले आहेत. बघा, एक साईडचे काठ स्लीव्सला लावलेत, दुसऱ्या साईडचे काठ मी कट करून जॉईंट करून घेतलेले आहेत. त्यानंतर बॅक पार्ट जो आहे तो प्लेन कट केलेला आहे मेन फॅब्रिकचा आणि अस्तरचा पण कट करून घेतलेला आहे. तर बघा इथे नेक जो आहे तो 10.5 तयार आहे, तर मी 11 इंचावर अर्धा इंच प्लस करून टाकते. पूर्ण उंची जी आहे ब्लाऊजची 14 तयार हवी आहे, 15 आहे. छातीचं माप बघा 32 आहे आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन मी घेतलं आहे आणि कमरेला जे काही असेल ते. शोल्डर बघा, मुंढा 5.5 इंच मी घेतलेला आहे. त्यानंतर शोल्डरसुद्धा मी इथे 5.5 इंच घेतलेले आहेत. गळारुंदी मी 2 इंच घेते आणि कमरेला जे काही चौथा भाग असेल त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायचे. टक्स हवा असेल तर टक्स ॲड करायचे. मी ह्यामध्ये टक्स घेत नाही, बऱ्याचदा जे ब्रायडल ब्लाऊज असते त्यामध्ये मी टक्स घेत नाही. त्यानंतर बॉटमला जी गळारुंदी आहे ती मी जवळजवळ 2.75 इंच टाकली आणि ह्या साईडला पण चेक करायचं, क्रॉस जायला नको, नाहीतर नेक जास्त पसरतो. चौकोन तयार करून घेतला आणि आपण जो पॅटर्न तयार करणार आहोत तो मी इथे आधी ड्रॉ करते. तर इथे बघा 3-3 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता मी हा आधीच शेप दिला, पण अशा पद्धतीने बघा 3-3 इंचावरती मी मार्क करते, म्हणजे जास्त डीप पण होणार नाही आणि जास्त पसरट पण होणार नाही. अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचं आहे आणि मग हा शेप द्यायचा आहे आर्महोलला व्यवस्थितरित्या. हे झाल्यानंतर खालच्या बाजूला फक्त जेवढा गळा आहे तेवढं फक्त गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर तो तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्ही देऊ शकता. मी थोडासा बाहेरच्या बाजूने दिला आहे चौकोनाच्या, तुम्ही थोडंसं आतल्या बाजूने जरी दिला तरी चालेल, पण हा नेक जेवढा डीप पसरट असेल तेवढा जास्त छान दिसतो. तर आता फक्त ह्याचा मी गळा जो आहे तो कट करणार आहे. तर जो मेन आपला गळा ओपन राहतो तोच मी कट केला, लक्षपूर्वक बघा कशा पद्धतीने. आणि आता ते बाजूला ठेवून देते, नंतर आपण पॅटर्न तयार करणार आहोत. पण आधी काय करते, आता मी हे अस्तर जे आहे ते स्टिच करण्याच्या अगोदर कॅनव्हासवरती मी मार्किंग करून घेते. आपल्याला ह्या पॅटर्नला काठ लावायचे आहेत, मुंढ्याचा जो आकार जो आपण शेप दिलेला आहे त्याला काठ लावायचे आहेत. तर तो मी बघा अशा पद्धतीने आहे तसा मी अस्तर कॅनव्हासवरती मी मार्क केलेला आहे. कॅनव्हास मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे दोन पार्ट लेफ्ट आणि राईट दोन्ही बाजूचे व्यवस्थित निघतील आणि त्याला कुठलंही एक्स्ट्रा मार्जिन तुम्हाला ठेवायचं नाही आहे, जेवढं आहे तेवढं घ्यायचं आहे आणि ते कट करायचं आहे.
कट करून आता मी हे बाजूला ठेवून देते आणि इथे मेन फॅब्रिक घेतलं आहे, ते सरळ ठेवलं आहे आणि सरळ बाजूवरती अस्तर ठेवलं आहे. नॉट पण घेतलेले आहेत. नॉट मी इथे इनविजिबलच लावणार आहे अस्तर जोडता जोडता नेकला. तर 3-3 इंचावरती शोल्डरच्या बाजूने नॉट लावायच्या आहेत आणि इथे 1.25 इंच शिलाई मार्जिन कवर करून गळ्याला पूर्ण टिप टाकून घ्यायची. टिप टाकून झाल्यानंतर मधला जो भाग आहे मेन फॅब्रिकचा तो कट करून घ्यायचा, नॉचेस द्यायचे आणि आतल्या बाजूला दापटीप देऊन घ्यायची. उलटवून परत वरच्या बाजूने एक फिनिशिंगची छान अशी टिप देऊन घ्यायची. आता इथे तुम्हाला हवं तर तुम्ही कमरपट्टी लावा बॉटमला, पण मी कमरपट्टी नाही लावत आहे. पुन्हा अस्तर मी सरळ बाजूकडे उलटवून घेतलं आणि कमरेच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन कवर करून मी टिप टाकून घेतली. तिथे खाली नॉचेस द्यायचे कारण थोडा कर्व शेप आलेला असतो. आणि मग हा भाग मध्यातून उलटवून घ्यायचा. उलटवल्यानंतर पुन्हा खालच्या बाजूला एक छान अशी टिप टाकून घ्यायची, पण ही टिप टाकताना अगदी टिप तुमची सरळ यायला पाहिजे आणि अस्तर बाहेर दिसता कामा नये याकडे लक्ष द्यायचं. व्यवस्थित उलटवून घेतलं आहे, बॉटमला मी टिप टाकून घेतली आहे. आता अस्तर जे आहे ते मेन फॅब्रिकला अटॅच करून घ्यायचं आणि एक्स्ट्रा भाग कट करून घ्यायचा. हा झाला आहे बॅक पार्ट पूर्ण तयार. नॉट बांधून घेतली कुठे मध्ये येऊ नये म्हणून. आणि आता हे जे कॅनव्हास कट केलेलं होतं त्याच्यासाठी आपल्याला एक्स्ट्राचं अस्तर घ्यायचं आहे आणि हे आपल्याला स्टिक करून घ्यायचं आहे अस्तरवरती. आता हे पेपर कॅनव्हास जे असतं त्याच्या एका बाजूला ग्लू असतो जो आपण इस्त्री ठेवल्यानंतर चिकटतो अस्तरला. <clears throat> तर मी आधी चेक केलं काठामध्ये पुरतंय की नाही. तर बघा अस्तरवरती अशा पद्धतीने मी फक्त हे ठेवताना व्यवस्थित ठेवायचे आहेत. डावा आणि उजवा भाग अगदी परफेक्टली तुमचा आला पाहिजे. व्यवस्थित अस्तरला मी हे चिटकवून घेतले आणि ज्या बाजूला आपल्याला फिनिशिंग द्यायचं आहे म्हणजे कुठल्या गळ्याचं जी बाजू असणार आहे त्या बाजूला 1.25 इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे अस्तरला पेपर कॅनव्हासच्या बाहेर आणि बाकी एक्स्ट्रा भाग आपण अस्तरचा कट करून घ्यायचा, जसा व्हिडिओमध्ये दाखवला आहे तसा कट करून घ्यायचा. आणि आता सरळ काठाची बाजू सरळ ठेवायची आणि सरळ बाजूकडे अस्तरचा भाग गेला पाहिजे, कॅनव्हास वर राहिला पाहिजे अशा पद्धतीने. आणि बघा कॅनव्हासच्या कडेनं आपल्याला ह्या शेपला गळ्याच्या बाजूच्या शेपला व्यवस्थित टीप द्यायची. आपण 0.25 इंच जो बाहेर ठेवलेला भाग आहे ना अस्तरचा, तो आपला मार्जिनचा भाग राहतो. अगदी कॅनव्हासच्या कडेकडेने मी इथे टीप टाकली. आता हा भाग कट करून घेतला आणि नॉचेस देऊन उलटवून घेतला. व्यवस्थित नॉचेस द्यायचे नाहीतर ते उलटवलं जाणार नाही. कट करून घेतला आणि उलटवून पूर्ण चारी बाजूने टीप टाकून घेतली आणि हा एक साईडचा पार्ट आपला व्यवस्थित फिनिशिंगने तयार झाला आहे. आता दुसरा पार्ट बघा बसत नाही आहे इथे, तर मी काय करणार आहे आता खाली जॉईंट देणार आहे. तर हा पण लेफ्ट आणि राईट व्यवस्थित बघायचा, अदरवाईज हा पण एकाच साईडचा झाला तर तुमचे काट वेस्ट पॅटर्नसुद्धा पूर्ण वेस्ट होईल, त्यामुळे लक्ष द्यायचं व्यवस्थित. आता जेवढं हवं आहे तेवढं मी कट करून घेतलं. आता हे काट जॉईन करून घेते त्या पॅटर्नला जो जेवढा कमी पडत होता तिथे. आणि आता मी व्यवस्थित तो पॅटर्नसुद्धा अटॅच करून घेणार आहे. गळ्याच्या बाजूचा 0.25 इंच मार्जिन कवर जी आपण एक्स्ट्रा सोडलेलं होतं कॅनव्हासच्या कडेकडेने टीप टाकायची. हे पण उलटवून घ्यायचं छान आणि इस्त्री करून घ्यायची. इस्त्री केल्यामुळे काय होतं, जो काही पॅटर्न तुम्ही बनवताय त्याचं फिनिशिंग सुंदर येतं. एक्स्ट्रा मार्जिनला टीप टाकून घेतली. आता हे पॅटर्न व्यवस्थित तयार झालेत. आता त्याआधी आपल्याला इथे जो खाली आपण गोल गळा दिलेला आहे त्याला मला लेस लावून घ्यायची. तर मी व्यवस्थित एक कर्वनी लेस लावून घेतली. तुम्हाला एक हवी तर एक लावा, दोन हवी तर दोन लावा. मी 2 लेअर लेसच्या लावलेल्या आहेत. आणि त्यानंतर बघा हे जे पॅटर्न तयार केले होते ते डाव्या आणि उजव्या बाजूला व्यवस्थित ठेवून गळ्याच्या बाजूने आधी टीप टाकून घ्यायची व्यवस्थित फिनिशिंगने. दोन्ही पार्ट व्यवस्थित जोडून घ्यायचे आणि त्यानंतर मुंढ्याच्या बाजूला जे आहे तो एक्स्ट्रा पार्ट व्यवस्थित जोडून घ्यायचा आणि एक्स्ट्रा जे काही आलं असेल ते छान असं कट करून घ्यायचं.
आता फायनली आपण बनवणार आहोत लटकन, कारण स्पेशली हा जो पॅटर्न बनवलेला आहे त्या लटकननी खूप छान लूक येतो त्याचं. तर लटकन बनवण्यासाठी मेन फॅब्रिक मी घेतलेला आहे. ठीक आहे, मेन फॅब्रिक घेतला आहे आणि ते 4 फोल्ड करायचं आहे, 1 आणि 2 चौकोन व्यवस्थित घेऊन फोल्ड करायचं आहे. अडीच अडीच इंचावरती गोलाकार पद्धतीने मार्क करायचं आहे आणि हा गोल व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी हे कट केलं आहे. हा एक गोल तयार झाला आहे. असाच ह्याचा आपल्याला एक लटकन तयार होणार आहे. तर असेच प्रकारचे मी सगळे गोल असे कट करून घेणार आहे. तुम्ही एक साईडला ह्याला अस्तर पण जोडू शकता. आता हे गोल जो आहे तो मी मध्यात कट केला आहे आणि त्याची कर्व जी बाजू आहे ती स्टिच करून घेतली व्यवस्थित, नॉचेस दिलेत आणि उलटवून घेतली. अशाच प्रकारचे मी भरपूर असे गोलचे तुम्हाला जेवढे लटकन हवेत तेवढे तुम्ही कट करून घ्या आणि ते अशा पद्धतीने तयार करून घ्या स्टिच करून. नंतर ह्याला छान इस्त्री फिरवून घ्यायची. इस्त्री करून घेतल्यानंतर वन बाय वन एक एक लटकन आपल्याला इथे जोडायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हे एक लटकन जोडून घेतलं आहे. आता दुसऱ्या लटकन आणि पहिल्या लटकनमध्ये साधारणतः दोरीमध्ये 1 इंचाचा गॅप ठेवायचा आणि अशा पद्धतीने हे स्टिच करून उलटवून घ्यायचं. तर मी 3-3ची लेअर बनवलेली आहे, 4ची, 5ची, 6ची लेअर अजून सुंदर दिसते. तर माझ्याकडे फॅब्रिक कमी होतं त्यामुळे मी 3ची लेअर बनवली आहे. तुम्ही याच्यामध्ये एका साईडला अस्तरसुद्धा लावू शकता, पण अस्तर लावल्यानंतर एवढं छान वाटत नाही, कारण आतली बाजू पण दिसते बाहेर, म्हणून मी दोन्ही साईडला मेन फॅब्रिक लावलेला आहे. तर कमी झालेले आहे त्याचे लटकन, पण जर तुमच्याकडे मेन फॅब्रिक जास्त असेल तर तुम्ही छान लटकन हे बनवू शकता. भरपूर लटकन जर लावले, बट भरपूर लेअर जर केला तर अजून छान दिसेल, 4-5 लेअर. तर मी 3-3च बनवलं, फॅब्रिक कमी होतं त्यामुळे. सो चला, हा पॅटर्न आपला डन झालेला आहे आणि बघा किती सुंदर झाला आहे. कमेंट करून नक्की सांगा कसा झाला आहे, तुम्हाला आवडला आहे का? आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर असे छान छान व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला लवकरात लवकर छान असं नवीन डिझाईन पॅटर्न बघता येईल. चला मग पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत.